जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस साठवणूक बॅग अनुदानावर मिळवण्याकरिता ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती, PCवरती किंवा लॅपटॉपवरती गुगल क्रोम ओपन करावं लागेल. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर त्यामध्ये महाDBT farmer log in type करायचं आहे. महाDBT farmer log in type केल्यानंतर Government of Maharashtra application log in here यावरती क्लिक करायचं आहे. आपले सरकार ही साईट ओपन होईल. आपले सरकार ही साईट ओपन झाल्यानंतर यामध्ये तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर वापरकर्ता ID किंवा आधार नंबर. आपण इथे पाहणार आहोत आता आधार क्रमांकाने लॉग इन कसं करायचं. तर तुमचा आधार क्रमांक इथे टाईप करायचा आहे. आधार क्रमांक तुमचा प्रविष्ट केल्यानंतर तुमच्या आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईलवरती OTP send करायचा आहे. इथे OTP या टॅबवरती क्लिक करायचं आहे. OTP या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती OTP send करण्यात आलेला आहे असा एक ब्लॉक मेसेज तिथे येईल. त्याला तुम्ही ओके करायचं आहे. ब्लॉक मेसेज ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती OTP send झालेला असेल. तो OTP इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला OTP तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला OTP तुम्ही इथे प्रविष्ट केल्यानंतर OTP तपासा यावरती क्लिक करायचं आहे. OTP तपासा क्लिक केल्यानंतर तुमचा आपले सरकारचा तुमचा लॉगिन ID open होईल. इथे अर्ज करा यावरती जायचं आहे. यावर क्लिक करायचं आहे. अर्ज करा या टॅबवरती. अर्ज करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विविध योजनांची लिस्ट ओपन होईल. त्यापैकी आज आपण पाहणार आहोत कापूस साठवणूक बॅग हे बी बियाणे औषधी या टॅबमध्ये येतं. बी बियाणे औषधी व खते याच्या समोरील बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा तालुका, गाव, सर्वे नंबर सर्व येऊन जाणार. मुख्य घटकमध्ये साठवणूकसुद्धा येऊन जाणार. फक्त तुम्हाला इथे पीक निवडायचं आहे. पीकमध्ये कापूस, कापूस हे निवडल्यानंतर तुम्हाला इथे फक्त हेक्टर निवडायचं आहे. किती म्हणजे मी 1 हेक्टरसाठी करताय तर मी 8 थैल्यांसाठी इलिजिबल आहे. यानंतर तुम्हाला जतन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. जतन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचा घटक हा यशस्वीरित्या सबमिट करायचा, म्हणजे तुम्हाला आणखी जर कुठल्या घटकाचे अप्लिकेशन करायचं नसेल तर नो यावरती क्लिक करायचं आहे. नोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मुखपृष्ठावर जाल, तिथे अर्ज सादर करा या टॅबवरती क्लिक करायचा. आपण ज्या बाबी जतन केलेल्या आहे त्या जतन केलेल्या बाबीचा आता आपल्याला अर्ज करायचा आहे, सादर करायचा आहे शासनाकडे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे ओके यावरती क्लिक करायचं आहे की मला आवश्यक असलेल्या सर्व बाबी जतन केलेल्या आहे. पहा, यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा टॅब ओपन होईल. यामध्ये तुम्ही ज्या ज्या बाबीसाठी जतन केलेलं आहे त्या सर्व बाबी दिसणार आहे. तुम्ही ज्या बाबी जतन केलेल्या आहे त्या बाबींना तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. जसे 1, 2, 3, 4, इथे 1 व 2 हा प्राधान्य क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर अटी व शर्ती या मंजूर करायच्या आहे व अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर आपण ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे तो घटक यशस्वीरित्या सादर झालेला आहे असा एक मॅसेज येईल. हा मॅसेज आल्यानंतर एक नवीन टॅब ओपन होतो. यामध्ये छाननी अंतर्गत अर्ज यामध्ये तुम्हाला जायचं आहे. छाननी अंतर्गत अर्जामध्ये तुम्ही केलेले सर्व अर्ज इथे बघायला मिळतात. तुम्ही केलेल्या अर्जाची सध्याची स्थिती इलिजिबल फॉर लॉटरी आहे, म्हणजे तुमचा अर्ज हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.